नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि मी आवरून तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. मस्तपैकी चहा ठेवलेला आहे या ठिकाणी. आज आहे माझा उपवास, त्यामुळे टिफिनसाठी मी बनवलेला आहे वरईचा भात. वेळ झालेली आहे निघण्याची, चला तर मग निघूया. घरातून निघायचं म्हणलं की बाहेर पाऊस यायला सुरुवात होते. एकदम बारीक पाऊस यायला लागलेला आहे. थोडासा पाऊस असेल ना तर रेनकोट काढायला घालायला पण नको वाटतं. ड्युटी करून झाले, मी आले जिममध्ये, मस्तपैकी वर्कआउट करूया. जिम करून मी आलेली आहे घरी. इकडे nikhilचं काम चालू आहे. आता मस्तपैकी फ्रेश होते आणि चहा ठेवते. मस्तपैकी आपला चहा बनवून तयार झालेला आहे. घ्या.
Thank you.
म्हणजे त्यांना ना आत्या चहा करून देऊ शकतात, पण ते माझ्यासाठी वाट बघत बसतायत चहाची. Thanks. घरी येऊन चहा घेतला ना जरा बरं वाटतं, जे बाकीची कामं करायला एनर्जी येते. आता नित्तू तिच्या आजीसोबत गेले भजन करायला, ती येईपर्यंत आपण पटकन देवाला दिवे लावून घेऊया आणि माझं जे ग्रंथाचं पारायण आहे ते देखील करूया. या ठिकाणी मी सगळे दिवे लावलेले आहेत, एक देवासमोर लावायचा. हा एक छोटा दिवा आहे तो आम्ही इथे गोंदवलेकर महाराजांचा फोटो, त्यानंतर स्वामी समर्थांचा फोटो आहे आणि ज्योत्याचा कागद आहे त्या ठिकाणी ठेवतोय. हा जो एक दिवा राहिला आहे तो आता तुळशीसमोर ठेवूया. तुळशीला दिवा अगरबत्ती लावला, हळदी कुंकू लावून झालं. आपल्या या गुलाबाच्या झाडाला बघा ना किती सुंदर असं फूल आलंय, खूपच छान वाटतंय. जर तुम्हाला कधी चॉकलेट खायची क्रेविंग झालीच ना तर हा हेल्दी चॉकलेट मखाना बनवा. हा मी गुळापासून आणि मखानापासून बनवला आहे, खूपच टेस्टी लागतोय आणि हेल्दी देखील आहे. आजच्या जेवणामध्ये मी बनवणार आहे कांद्याची पात. बघा कशी हिरवीगार मस्त अशी दिसते. स्वयंपाक बनवून तयार आहे. आजच्या जेवणात बाजरीची भाकरी आणि कांद्याची पात आहे. आधी आपण देवाला नैवेद्य दाखवूया. आज भाजी भाकरीच बनवले तर हाच नैवेद्य आपण देवाला पण दाखवणार आहे. जेवण आणि घरातली सगळी कामं आवरली आणि आता वेळ झालेली आहे आजची गेम खेळण्याची. आज आम्ही सगळेजण चित्रकार बनणार आहे, म्हणजे प्रत्येकाला एक एक चित्र काढायचं आहे आणि सगळेजण आम्ही एकाच प्रकारचे चित्र काढणार. म्हणजे मी ठरवलं की बाहुलीचं चित्र काढायचं, बाहुली किंवा मुलगी, एका मुलीचं चित्र काढायचं सगळ्यांनी आणि एका मिनिटामध्ये चित्र काढून त्याला कलर पण द्यायचं आहे आणि ज्याचं चित्र छान दिसेल तो या गेमचा विनर असेल.
आणि गेम खेळायची म्हटल्यानंतर आमच्याकडे एकदम फुल जोश असतो. इकडे बघा कशी तयारी चालू आहे. सगळ्यांना पेपर वगैरे नित्तूने लाईनने लावून ठेवलेत. बाबू,
काय?
Great job. कसलं चित्र काढायचं नित्तू?
बाय.
बाहुली. ओके. बाबा, नित्तूचे बाबा, चित्र काढायचंय.
हे काय?
पेन्सिल.
बाबा.
आणि तुझी?
हे माहिती.
छान.
हे मी का?
नित्तूला आम्ही हिंदी बोलायला काही शिकवलं नाही, पण थोडाफार जो काही मोबाईल तिनं बघितला असेल त्याच्यातून ती हिंदी बोलायला शिकले. ये मेरा, ये तेरा, देखो, चलो आगे, असं काही काही वेगवेगळंच ती बोलायला लागले. म्हणजे आपण जे marathi बोलतो ते तर ती बोलतेच, पण हिंदी पण बोलते. दे दो.
मला हे पाहिजे.
गेममध्ये पहिला नंबर आहे नित्तूच्या बाबांचा आणि एक छान असं चित्र काढायचं आहे आपल्याला मुलगी. अं, एका मिनिटामध्ये चित्र काढून कलर द्यायचे आहेत. तीस सेकंद झालेले आहेत.
वाव, टाया टाया टाया.
कमॉन कमॉन बाबा, मस्तच मस्तच मस्तच. Time out, time out, time out. हे आहे नित्तूच्या बाबांनी काढलेलं चित्र. खूपच मस्त दिसतंय. मुलगी खूप बोलकी आहे असं वाटतंय चित्रात. <laughs>
आता तुझं.
कर. One two three start.
नीट करते. हे चालले तुझं हे कलू ताया ताया आई ताया ताया ताया.
खतम, टाइम खतम, टाइम खतम, टाइम खतम झाला ना कल्याणी. हे आहे कल्याणीनं काढलेलं चित्र, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने तिनं काढलेलं आहे. Three start. Come on Nittu, come on.
Game मध्ये नंबर आहे नित्तूचा. बघूया आता नित्तू कसं चित्र काढते. Well done Nittu, come on, fast fast. छान छान छान, मस्त आहे. काढ काढ, कंप्लीट कर, अजून वेळ आहे, पूर्ण कर.
Time time आहे अजून, काढ लवकर.
<laughs> अजून वेळ आहे, काढ ना, अजून काढ. केस काढ मुलीला, केस काढ, डोळे काढ, काढ ना, डोळे काढल्यात, केस काढ मुलीला, केस.
डोळे का.
की टकलू मुलगी, टकलू.
Time up, time up, time up.
<laughs> time Out. हा चला चला, टाइम लावा. सुंदर सुंदर.
बुजगावनं काढले. टाइम टाइम काय बंद केला पुरे.
हे आत्यांनी काढलेलं चित्र बघा कसं दिसतंय. तर ही आहे आमच्या फॅमिलीची चित्रकला. हसून हसून आमचं पोट दुखायला लागलं. आत्यांनी काढलेली मुलगी.
काय काढले? काय काढले? <laughs> माकड दिसते ते. आणि सगळ्या चित्रामध्ये सुंदर चित्र आहे ते नित्तूच्या बाबांनी काढलेलं जे हे चित्र आहे, खूपच सुंदर दिसते. बाकी आम्ही सगळ्यांनी असंच काढले. नित्तूच्या हातात स्केच पेन पडला की सगळीकडे राडाच असतो, भिंत, कपडे, अंग. त्यामुळे मी आता तर लपवून ठेवलेले. दे पेन देतो, दा दादाचं आहे वरच्या पेन देतो, स्केच पेन दे दे ना, तो दादाचा आहे, आपला नाहीये. तर तुम्हाला आपली आजची गेम कशी वाटली, तुम्हाला आमचे व्हिडिओ बघताना खरंच आनंद होतो का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे आम्ही गेम खेळण्याचा प्रयत्न करतो, त्यातून काहीतरी फनी होईल, सगळी फॅमिली पण एकत्र येईल. तर तुम्हाला आमचे गेम कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना. Say bye.
Bye bye. Bye bye.